कोर्टाच्या बाहेरची माती फक्त धूळ नव्हती. ती तिथे येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या आयुष्याची राख होती. जुनी इमारत, भिंतींवर तडे, आत किंकाळ्या, बाहेर आशा. कायद्याची भाषा मोठी होती, पण माणसांचे जीव त्याहून मोठे. त्या दिवशी दुपारचं उन्हं न्यायालयावर जळत होतं. आणि त्या गर्दीत आली एक महागडी गाडी. दरवाजा उघडला. शहरातील सुप्रसिद्ध वकील स्वरूप यादव खाली उतरले. कधीच केस न हरलेला वकील. पण आज त्यांच्या चेहऱ्यावर विजय नव्हता, तणाव होता. कोप्यात उभा होता दुसरा माणूस, मळकट कपडे, हातात झाडू. नाव मुकुंद. लोकांसाठी तो फक्त सफाई कामगार. पण तो जास्त ऐकत होता, कमी बोलत होता. तो स्वरूप यादव यांच्या दालनात साफसफाई करत असताना त्याने ऐकलं, जर तुम्ही काही केलं नाही तर माझ्या भावाला फाशी होईल. आरोपीचा भाऊ रडत उभा होता. मुख्य साक्षीदार रघु म्हणत होता की त्याने आरोपीला घटनास्थळी पाहिलं. स्वरूप यादव निराश झाले होते. मी केस हरू शकतो हे ते पहिल्यांदाच मान्य करत होते. मुकुंद शांतपणे झाडू मारत होता. पण त्याची नजर फाईलवर गेली आणि त्याच्या मेंदूत काहीतरी क्लिक झालं. रात्री अकरा वाजता गुन्हा झाल्याचं फिर्यादीमध्ये. पण साक्षीदार म्हणतो मंदिरात रात्रीची आरती सुरू होती. मुकुंद थांबला. मनात युद्ध, बोलू की गप्प राहू? नोकरी जाईल, पण माणूस मरेल. तो पुढे आला. साहेब, वेळ जुळत नाही. स्वरूप यादव आधी हसले. तू कायद्याबद्दल सांगणार. पण जेव्हा त्यांनी कागद तपासले, त्यांच्या डोळ्यात चमक आली. साक्षीदार खोट बोलत होता. दुसऱ्या दिवशी न्यायालय हादरलं. स्वरूप यादव गरजले, माननीय न्यायाधीश, साक्षीदार घटनास्थळीच नव्हता. केस उलटली. निरपराध माणूस वाचला. गर्दीत उभा असलेला मुकुंद शांतपणे निघू लागला. पण मागून आवाज आला, हा विजय माझा नाही, याचा आहे. सगळे वकील एका सफाई कामगाराकडे पाहू लागले. स्वरूप यादवांनी विचारलं, तू नेमका कोण आहेस? मुकुंद हळूच म्हणाला, मी विधी महाविद्यालयात प्रथम क्रमांकाचा विद्यार्थी होतो. स्वरूप यादव थक्क. मग इथे झाडू का? मुकुंदच्या डोळ्यात वेदना दाटली. माझे वडीलही वकील होते.
खोट्या खटल्याने त्यांचं आयुष्य संपलं. शिक्षण थांबलं. पुस्तकं विकली गेली. आणि हातात झाडू आला. तेवढ्यात बातमी आली. स्वरूप यादवांवरच बनावट कागदपत्रांचा आरोप. त्यांचा परवाना धोक्यात. यावेळी भूमिका उलटली. वकील संकटात, सफाई कामगार आधार. मुकुंद म्हणाला, मी मदत करेन, पण एक अट आहे. पुढे कधी निरपराधाला जाणीवपूर्वक अडकवू नका. स्वरूप यादवांनी मान डोलावली. मुकुंद सीसीटीव्ही फुटेज घेऊन आला. त्यात ग्राहक कागद घेताना स्पष्ट दिसत होता. आरोप कोसळले. स्वरूप यादव सुटकेचा श्वास घेत म्हणाले, तू मला दोनदा वाचवलंस. मुकुंद वळला. मी वकील नाही साहेब. मी फक्त झाडूवाला आहे. जो धूळच नाही, सत्यही साफ करतो. तो गर्दीत हरवला. स्वरूप यादव स्थिर उभे राहिले. पहिल्यांदाच त्यांना कळलं, कायद्यापेक्षा मोठं असतं सत्य पाहण्याची नजर. स्वरूप यादव खुर्चीत बसलेले. हातात ती सीसीटीव्हीची पेनड्राईव्ह. डोळ्यांसमोर मुकुंदचं वाक्य फिरत होतं, माझे वडीलही वकील होते. त्यांनी हळूच सहाय्यकाला विचारलं, आपल्या शहरात काही वर्षांपूर्वी एखाद्या प्रामाणिक वकिलावर खोटा गुन्हा लावला गेला होता का? सहाय्यक थांबला. मग हळू आवाजात म्हणाला, हो साहेब, पण त्या केसचं नाव घेतलं जात नाही, कारण त्या प्रकरणात मोठे लोक अडकले होते. स्वरूप यादव दचकले. नाव काय होतं त्या वकिलाचं? सहाय्यक फाईल उघडतो. धुळीने झाकलेली जुनी नोंद. तो नाव वाचतो आणि स्वरूप यादवांच्या हातातून फाईल खाली पडते. त्यांच्या चेहऱ्यावर भीती, मोठा धक्का, कारण ते नाव त्यांना खूप चांगलं माहिती होतं. मुकुंद रात्री एकटाच चालत आहे. हातात जुनं फाटलेलं पेन. तो आकाशाकडे पाहतो. बाबा, वेळ आली आहे. त्याच्या खिशातून एक जुना फोटो खाली पडतो. त्या फोटोमध्ये एक तरुण वकील. त्याच्या शेजारी उभा आहे स्वरूप यादव, ज्याला तो आज वाचवत होता. त्याच माणसाने कधीतरी त्याच्या वडिलांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं.